सामाजिक प्रश्नासाठी लढणारी आपली जनसेवा संघटना आणि पन्नास वर्षामध्ये पदार्पण करत असताना ह्या संघटनेचं डिजिटल डिजिटलायझेशन झालं पाहिजे या उद्देशानं खऱ्या अर्थानं आजची ही प्रशिक्षण, कारण महाराष्ट्रामध्ये जनसेवा संघटनेचे जवळजवळ सत्तर हजार सभासद आहेत आणि म्हणून आज दोन हजार पंचवीस जनसेवा संघटनेला पन्नास वर्ष पूर्ण झाली. सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार संघटनेचं रजिस्ट्रेशन आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ अडीच हजार संघटना ह्या बंद पडल्या आणि त्यांचं रजिस्ट्रेशनही कॅन्सल झालं. पण मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये गेली पन्नास वर्ष निस्वार्थपणे सामाजिक प्रश्नासाठी लढणारी आपली जनसेवा संघटना, श्री शंकररावजी मोहिते पाटील साहेब, लोकनेते कैलासवासी प्रताप सिंह मोहिते पाटील साहेब यांच्या स्मृती सर्वप्रथम अभिवादन करतो. जनसेवा संघटना ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली सहकार महर्षींच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी संघटनेची स्थापना केली. या संघटनेची स्थापना करत असताना प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांनी खरं ह्या संघटनेचं नाव ठेवलं होतं शिवप्रताप संघटना. आणि त्याचा उद्देश असा होता की सर्व जाती धर्म बाजूला ठेवून, राजकीय पक्ष बाजूला ठेवून आपल्या समाजातल्या प्रत्येक वर्गासाठी, शेतकरी असतील, कामगार आहेत, महिला आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी लढणारी संघटना कार्यरत असली पाहिजे हा ध्येय डोळ्यासमोर ठेवून या संघटनेची स्थापना केली. आणि म्हणून मग सहकार महर्षींनी सांगितले की ह्या संघटनेचं ध्येय उद्दिष्ट जर एवढं व्यापक असेल तर या संघटनेचं नाव हे जनसेवा असलं पाहिजे. आणि मग त्या जनसेवा संघटनेची स्थापना ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. या संघटनेची स्थापना करत असताना या संघटनेचं ब्रीदवाक्य देण्यात आलं, जीवात जीवमान असे तो जनसेवाच करतो. आज दोन हजार पंचवीस जनसेवा संघटनेला पन्नास वर्ष पूर्ण झाली. सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार संघटनेचं रजिस्ट्रेशन आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ अडीच हजार संघटना ह्या बंद पडल्या आणि त्यांचं रजिस्ट्रेशनही कॅन्सल झालं. पण मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये गेली पन्नास वर्ष निस्वार्थपणे सामाजिक प्रश्नासाठी लढणारी आपली जनसेवा संघटना आणि पन्नास वर्षामध्ये पदार्पण करत असताना ह्या संघटनेचं डिजिटल या उद्देशानं खऱ्या अर्थानं आजची ही प्रशिक्षण शिबिर आहे. हे शिबिर काय तुम्हाला जनसेवा कशी करायची, लोकांसाठी कसं लढायचं हे सांगण्यासाठी शिबिर घेतलेलं नाही, कारण तुम्ही अतिशय प्रामाणिकपणाने आपल्या आपल्या भागामध्ये विधायक करता आणि मला तुमचा सगळ्यांचा म-, अभिमान वाटतो. पण इथून पुढच्या काळामध्ये आपण डिजिटल झालं पाहिजे. कार्यकर्त्यांशी भेटायचं, कार्यकर्त्यांचा काय अडचणी असतील तर त्या ऑफिसपर्यंत लगेच कळायला पाहिजे, ह्या उद्देशातून आपण हे सभासद नोंदणी ही डिजिटल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अजून महिना दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीनं वेबसाईट आणि एक कार्यप्रणाली डिजिटल करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पण आज उशीर होऊ नये म्हणून सभासद नोंदणी सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आज शिंदे साहेबांना आपण या ठिकाणी आवर्जून बोलवलं. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की हा आपला जनसेवेचा पूर्वीपासूनचा फॉर्म आहे. त्या फॉर्ममध्ये कालांतरानंतर जसे बदल घडले, जसं, अं, कोणाचं फेसबुक अपडेट असेल, कोणाचं आधार कार्ड असेल, असे थोडेफार, अं, अपडेट ह्या डिजिटल फॉर्ममध्ये आपण केलेले आहेत. पण मला खात्री आहे की हे जे डिजिटल फॉर्म जो आपण या ठिकाणी भरणार आहे या फॉर्मच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याला सक्षम करण्याचं काम हे आपल्याला जनसेवेच्या माध्यमातून करायचं. ते कसं, जोपर्यंत आपल्या कार्यकर्ता आपला सक्षम होत नाही, जोपर्यंत आपल्या कार्यकर्त्याची आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक सक्षमता वाढत नाही, तोपर्यंत जनसेवा हे रस्त्यावर उतरून करण्यामध्ये मला काही फार अभिमान वाटत नाही. कारण माझा कार्यकर्ता जोपर्यंत मजबूत होणार नाही तोपर्यंत जनतेसाठी लढण्याची त्याची धार ही तेवढी, अ, तीक्ष्ण होत नाही, त्याचा लढा तेवढा मजबूत होत नाही. म्हणून ह्या सभासद नोंदणीच्या माध्यमातून माझ्या कार्यकर्ता आज कुठे उभा आहे, त्याची कौटुंबिक परिस्थिती काय आहे, त्याचं तो शेतकरी आहे, तो विद्यार्थी आहे, महिला आहे, त्याचे शिक्षण काय आहे, तो कामगार आहे का एखादा उद्योगपती आहे का नोकरदार आहे, ही माहिती असल्याशिवाय त्याला त्याच्या पाठीशी उभा राहणं आणि त्याचे अजून हात मजबूत करणं ही तशी सोपी गोष्ट नाही. कारण महाराष्ट्रामध्ये जनसेवा संघटनेचे जवळजवळ सत्तर हजार सभासद आहेत आणि म्हणून हे सत्तर हजार सभासदांशी आज जर संवाद साधायचा झाला तर तो एवढा सोपा नाही. आणि मग डिजिटलायझेशनच्या माध्यमातून आपल्या होणारे कार्यक्रम, म्हणजे आज कोकणात कोण जनसेवेचा कार्यक्रम करतंय तुम्हाला कळत नाही. आज आपले जनसेवेचे नगरमध्ये अतिशय चांगले प्रत्येक तालुक्यामध्ये जनसेवेच्या पदाधिकारी आहेत, परत उस्मानाबादमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत, आपल्या माणमध्ये आहेत, पण माहिती ही आपल्यापर्यंत पोचत नाही. आज सुदर्शन रणवरे आहेत, ती सगळी टीम इंदापूरमध्ये चांगलं काम करते, पण ही माहिती सोलापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना कळत नाही किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या कार्याची माहिती ही कोकणातल्या कार्यकर्त्यांना कळत नाही. म्हणून या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांची व्यापकता आणि आपल्या कार्यकर्त्यांची कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण हे डिजिटल ॲप त्या ठिकाणी तयार केले की जेणेकरून एखादा इंदापूर तालुक्यातला कार्यकर्ता कोकणात गेला, तिथं अडचण आली तर जनसेवेचा कार्यकर्त्याची तिथं लगेच ओळख आणि काही सहकार्याची मदत व्हावी. एखादा पुणे जिल्ह्यातला कार्यकर्ता सोलापूरला आला, त्याला अडचण आली तर त्या ठिकाणी जनसेवेचा कार्यकर्ता धावून जायला पाहिजे. हे कुठं तर कुटुंब जनसेवा संघटनेचं आपल्याला एकमेकाशी कनेक्टेड राहावं या उद्देशाने हे डिजिटल ॲपचा अट्टाहास त्या ठिकाणी मी केला. आणि शिंदे साहेबांच्या मग तसं तर त्यांना फार कमी वेळ दिला आपण, तर त्यांनी सुद्धा त्यांचं परिश्रम मेहनत घेऊन लवकरात लवकर आपल्यासमोर हे सभासद नोंदणीचं ॲप त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आज प्रत्येक गणागटाचे पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही प्रत्येकाला तुम्हाला वही दिलेली आहे, त्या वहीमध्ये तुमच्या गणामध्ये येणारी गावांची नावं सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये शाखा कशी बांधायची, कुठली कुठली पदं असावी, ते पदांची टिप्पणी सुद्धा तुम्हाला तुमच्या त्या वहीमध्ये दिलेली आहे. आज या ठिकाणी काय मीटिंग झाल्यानंतर तुम्हाला जो जो गण दिलेला आहे, जो जो गट दिलेला आहे, ते येत्या महिन्याभराच्या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक गावामध्ये जाऊन त्या शाखा बांधणीचा कार्यक्रम, ज्या जुन्या शाखा आहेत त्या त्यांची नोंद घेणं, एका ठिकाणी त्या गावात शाखा नसेल तर त्या ठिकाणी परत आपली शाखा निर्माण करणं, हे कार्य तुम्हाला गेल्या महिन्या येणाऱ्या महिन्याभराच्या काळामध्ये करावं लागणार आहे. आणि ह्या वह्या घरी जाऊन नुसत्या ठेवायच्या नाही, कारण ह्या वह्या तुमच्या तुम्हाला दिलेली गावं ही शाखा बांधणी झाल्यानंतर ह्या वह्या आम्ही परत घेणार आहे आणि डिजिटल सभासद नोंदणी ही साईड बाय साईड तुम्हाला त्याच्यामध्ये करायची आहे. त्यामुळे ह्या वह्या आपण सगळ्यांनी जपून ठेवाव्यात आणि प्रत्येक गावाचं प्रत्येक पानावर प्रत्येक गावाची नोंद त्या ठिकाणी तुम्ही केली पाहिजे. ही सभासद नोंदणी प्रत्येक गावात गावामध्ये शाखा काढत असताना त्या गावातल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या समस्या सुद्धा त्या ठिकाणी लिहिल्या पाहिजे. एवढी मोठी वही एवढ्यासाठी दिली आहे की गावातल्या समस्या काय आहेत हे सुद्धा लिखाण, तर आपल्या कार्यकर्त्याला जोपर्यंत गावाच्या समस्या माहीत नाही तोपर्यंत तो गणाच्या गटाच्या समस्या काय सोडवणार, ज्याला गणा गटाच्या स-, समस्या माहीत नाही तो तालुक्याच्या समस्या काय सोडवणार, आणि ज्याला तालुक्याच्या समस्या माहीत नाही तो जिल्ह्याची भूमिका घेऊन या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये जे कोणी असतील त्यांच्यासमोर आपण मांडू शकणार नाही. म्हणून आपला कार्यकर्ता हा अभ्यासू असला पाहिजे आणि म्हणून या वह्या तुम्हाला दिलेल्या आहेत. येत्या महिन्याभराच्या काळात मला वाटतं प्रत्येकाला सात आठ सात आठ गावच असतील, बरोबर आहे ना? गटातल्यालाच फक्त काय एक बारा बारा एक गावं असतील. महिनाभर प्रत्येक गावामध्ये तुम्ही जर पुस्तक उघडून बघितलं, आहेत ना पुस्तक बरोबर, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पदं लिहून दिलेले आहेत. एक अध्यक्ष, उपाध्यक्ष, पहिली सहा पदे, सचिव, खजिनदार हे, आणि त्या सहा पदाधिकाऱ्यांच्या नंतर जवळजवळ पंधरा वीस सदस्यांची बॉडी, अशी ही एक शाखा. ह्या एक शाखेची निर्मिती येत्या महिन्याभराच्या काळात आपल्या सगळ्यांना करायची आहे. या ज्या ज्या गणाची, ज्या ज्या गटाची, अ, बांधणी पूर्ण होईल त्या त्या गणामध्ये, त्या त्या गटामध्ये लगेच त्या ठिकाणी माझा दौरा मी आखणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या भेटीला प्रत्येक गणा गटामध्ये, प्रत्येक गावामध्ये इथून पुढच्या पंधरा वीस दिवसाच्या काळामध्ये सुरू करणार आहे. तरी हा दौरा सुरू करण्यासाठी आपण आता आज गेल्यापासूनच आपल्या गावामध्ये, गणामध्ये कामाला लागावं ही नम्र सूचना या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. खरं म्हणजे जनसेवा संघटनेमध्ये आज आपण पाहतो की जाती धर्मावरती सगळं राजकारणाचा सध्या सुरू आहे, पण जनसेवा संघटना हा एकाच धर्मामध्ये विश्वास ठेवतो, तो म्हणजे माणुसकीचा धर्म. आणि हा माणुसकीचा धर्म वाढवण्यासाठी जनतेची सेवे सेवा ही अखंडपणे आपण केली पाहिजे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एवढं सांगू इच्छितो की ह्या डिजिटल नोंदणीच्या बाबतीमध्ये अजूनसुद्धा आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही आपल्याला विचारायचं असेल, सन्माननीय शिंदे साहेब आहेत, इथं रास्ते साहेब आहेत, मयूर आहेत, यांच्याशी आपण संपर्क साधा साधावा. पण ही सभासद नोंदणी आजपासूनच आपण सुरू करावी. या वही देण्यामागचं कारण दुसरं असं आहे की ह्या सभासद नोंदणी करत असताना जर तुम्हाला काही अडचण आली तर त्या वहीमध्ये जनसेवा संघटनेचे एक, अ, हार्ड कॉपी तुम्ही तयार करा, कारण हे डिजिटल जरी आपल्याला सोपं वाटत असलं तरी ते रील उघडणं आणि बघणं हे सोपं आहे, पण ते मोबाईल घेऊन ते मग ते स्कॅनरने स्वाईप करायचं, मग ते फॉर्म येणार आणि ते भरणं, त्याला कुठला तरी एक प्रशिक्षित कार्यकर्ता असला पाहिजे. त्यामुळे गणागटाचा कार्यकर्ते आपले पदाधिकारी जेव्हा ह्या सभासद नोंदणीचं डिजिटलायझेशन डिजिटलायझेशनचं तुम्ही जेव्हा समजून घ्याल व्यवस्थित, तेव्हा तुम्हाला ते तुमच्या गावोगावचे सभासद करणं सोपं जाईल. तर आज समजा अण्णासाहेब शिंदे गट गणाच्या गटाचे अध्यक्ष झाले तर त्यांनी प्रत्येक एक गावातला एक जरी माणूस ह्या डिजिटल सभासद नोंदणीमध्ये प्रशिक्षित केला तर त्याच्या गावातले पुढचे वीस माणसं सभासद करून घ्यायला त्याला सोपं जातं. आणि भविष्यामध्ये ह्या सभासद नोंदणीच्या माध्यमातून अनेक विधायक उपक्रम आपल्याला या ठिकाणी राबवायचे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आदरणीय प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या माध्यमातून अनेक विधायक कार्यामध्ये आपण रेकॉर्ड या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलेत. रक्तदानाचे जवळजवळ अकरा बारा हजार रक्तदान एका दिवशी या संघटनेच्या माध्यमातून झाले. लाखो वृक्षारोपण या संघटनेच्या माध्यमातून झाले. जवळजवळ साडेतीन चार हजार प्लास्टिक सर्जरी ऑपरेशन्स आपण मोफत केले. अनेक संघटनेच्या माध्यमातून डायग्नोस्टिक सेंटर आपलं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं गोरगरिबांना सेवा देतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जेव्हा दुष्काळ पडला होता तेव्हा श्रमदानातून या सोलापूर जिल्ह्यामध्ये बावीस बंधारे हे आपण जनसेवा संघटनेच्या माध्यमातून बांधलेले. एवढंच नाही तर खिल्लारीचा भूकंपामध्ये मला वाटतं ब्याण्णव त्र्याण्णवला जो खिल्लारीला भूकंप झाला होता, महाराष्ट्र शासनाच्या आधी जनसेवा संघटना तिथं खिल्लारीच्या ठिकाणी पोचून त्या ठिकाणी तिथल्या लोकांना नुसतं अन्नधान्यच नाही तर तिथं शेड बांधून निवारा सुद्धा सोय संघटनेच्या माध्यमातून केली होती. एवढा गौरवशाली या संघटनेचा इतिहास असताना या विधायक कार्याचा इतिहास आपल्याला भविष्यामध्ये चालू ठेवायचा आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा माणूस बाहेर निघत होता, त्या काळात जनसेवा संघटनेत डॉक्टर लोक आमच्याकडे यायची की दादा ऑपरेशन्स करायला आम्हाला ब्लड कमी पडतंय, तर तुमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला ब्लड उपलब्ध करून द्या. तर जवळजवळ सात ते आठ हजार ब्लड डोनेशन आपण ह्याच्या काळात केले होते, कोरोनाच्या काळात. म्हणजे आपल्या इथले एक्सेस होऊन मग ते पुण्याला इकडे तिकडे ब्लड आपण दिलं होतं. म्हणजे अतिशय मोठं व्यापक काम आपल्या जनसेवा संघटनेचं आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपण अतिशय भव्य असे कार्यक्रम राबवले आहेत. मग महिला क्रिकेट नॅशनल्स आपण आदरणीय आई साहेबांच्या नेतृत्वाखाली भरवल्या. कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून आपण अनेक मुलांना या ठिकाणी सहकार्य करतो. त्यामुळे प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला त्याच्या घटकाच्या पाठीशी उभं राहणं आणि समाजाच्या विधायक कार्यामध्ये लढण्यासाठी या संघटनेने आजपर्यंत अतिशय महत्त्वाच्या भूमिका पार पाडलेल्या आहेत. या डिजिटल सभासद नोंदणीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना अजून जवळ येण्यासाठी सहकार्य होणार आहे. तरी याच्या संदर्भात आपल्याला अजून काही माहिती असेल, पाहिजे असेल तर आपण नक्की घ्या. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं आजपर्यंत प्रतापसिंह मोहिते पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या संघटनेनं बरेच आपण आमदार घडवले, झेड पी अध्यक्ष घडवले, अजून डी सी सीचे चेअरमन घडवले. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्या इतिहासाची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यासाठी आपला कार्यकर्ता सक्षम करणं आणि कार्यकर्ता त्या पाठीशी मजबूतपणे उभं राहणं यासाठी ही डिजिटल नोंदणी अतिशय महत्त्वाची आहे. याला गांभीरपूर्व गांभीर्यपूर्वक आपण याचा अभ्यास करावा, माहिती घ्यावी आणि याची सभासद नोंदणी आपण सुरू करावी. येत्या महिना दोन महिन्याच्या काळामध्ये जेव्हा ही पूर्णपणे वेबसाईट तयार होईल तेव्हा जनसेवा संघटनेच्या प्रत्येक माहिती ही प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे, जेणेकरून निरोप मिळाला नाही किंवा माहिती दिली नाही या तक्रारी अडचणी भविष्यामध्ये राहणार नाही. मला माहिती आहे ते मागच्या मीटिंगमध्ये मी जेव्हा डिक्लेअर केलं की इथून पुढं तालुका अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष नेमायचे नाही, तर त्याच्याऐवजी कोऑर्डिनेटर म्हणून आपण नेमलेले आहे. त्यावेळेस बरेच काही नाराजी जुन्या लोकांची झाली होती. तर मला सांगायचं एवढंच आहे की अडचण अशी होती की आता महाराज लोक आहेत, त्यातल्या त्यात किशोर महाराजांना तर वारसा हा बंडाच आहे, कारण काही काडी महाराजांनी नेहमीच हे सर्वसामान्य जनतेसाठी एक लढा त्या ठिकाणी निर्माण केला. तर हे पदं कमी करण्याचं कारण काय होतं? ती कमी करत असताना गणागटाची पदं वाढवण्याचं कारण काय होतं? काय असतंय, मंदिर मंदिरामध्ये आपण जातो देवाला भेटायला, बरोबर आहे का नाही? आता देवाच्या आणि भक्ताच्या मध्ये असतो पुजारी.
प्रत्येकाला गाभाऱ्यात जायला संधी असते का? पण होतं असं, काही काळानंतर ती पुजारीच देव होतो आणि ती नंतर मग त्रास भक्ताला द्यायला लागतो. ही अडचणी मागच्या काळात सुद्धा आल्यात. ज्या जी लोक साहेबांच्या नावावर नुसतं जनसेवेचा अध्यक्ष म्हणून मोठी झाली, तीच नंतर मग इलेक्शन आलं की जनसेवेचा अध्यक्ष फुटला आणि ही फुटला आणि ते फुटला, पण ते झालेला असतो मोठा साहेबांच्या जीवावर. आणि मग परत एकदा सुरू करावं लागते, मग परत जे तालुका बॉडी निर्माण करा. आता काय फुटला तरी गणाचा फुटल नाही तर तालुका <laughs> गटाचा फुटल, तिथं दुसरा माणूस आपला परत तयार होतोय. त्यामुळं सर्वसामान्य गणा गटातल्या गावगाड्यातल्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की प्रत्येकाचं गाव पातळीचं राजकारण आणि प्रत्येकाचं गणागटातल्या राजकारणातला ज्याला त्याला कार्यकर्त्याला महत्त्व यामुळे प्राप्त होणार आहे. इथून पुढचं त्याचं महत्त्व या नवीन पदरचनेमुळं वाढणार आहे. त्यामुळे भविष्यातल्या येणाऱ्या झेडपी पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये नक्कीच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल, यश मिळेल आणि तुमच्या माध्यमातून आपल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक नवी फळी निर्माण होईल या आशेनं आपण हे शिबिर या ठिकाणी भरवलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आईसाहेबांनी सगळ्या शाकाहारी मांसाहारी सगळ्यांची सोय जेवणाची केली आहे, आपण सगळ्यांनी जेवण करावं आणि जनसेवेचं काम जीवात जीवमान असे तो जनसेवाच करू हे ब्रीदवाक्य मनाशी बाळगून आपल्या गणागटामध्ये कामाला लागावं एवढ्या सूचना या निमित्तानं आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.